अखेर सत्याचा विजय. शिबलापूर ग्रामपंचायतीची लेखी माफी, संजय मंतोडेच्या आंदोलनाला यश, तर महापुरुषांच्या अवमानाप्रकरणी प्रशासन नमले. न्यूज एनएमपीच्या वृत्तावर शिक्कामोर्तब, खोटेपणा करणाऱ्यांचे मुखवटे गळून पडले. बघा सविस्तर न्यूज एनएमपीवर. प्रेक्षकांनो, काही दिवसापूर्वी शिबलापूर ग्रामपंचायत कार्यालयात घंटागाडीची दुरावस्था आणि महापुरुषांचे फोटो गोदामात फेकून दिल्याचा संतापजनक प्रकार समोर आला होता. या प्रकरणी तक्रारदार संजय तबाजी मंतोडे यांनी प्रशासनाविरुद्ध पुकारलेल्या लढ्याला अखेर यश आले आहे. सुरुवातीला तक्रारदारालाच खोटे ठरवण्याचा प्रयत्न करणाऱ्या ग्रामपंचायत प्रशासनाने अखेर लेखीनामा देऊन आपली चूक मान्य केली आहे. यामुळे सत्याचा विजय झाला असून आंबेडकरी प्रेमीमधून समाधान व्यक्त होत आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी मिळाली की sangamner तालुक्यातील शिबलापूर ग्रामपंचायतीमध्ये महापुरुषांच्या प्रतिमांचा अवमान होत असल्याची आणि शासकीय मालमत्तेची म्हणजेच घंटागाडी याची हेळसांड होत आहे अशी तक्रार संजय मंतोडे यांनी केली होती. न्यूज एनएमपीने या प्रकरणाचे गांभीर्य ओळखून वस्तुस्थिती मांडणारी बातमी प्रसिद्ध केली होती. मात्र बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर संबंधित अधिकारी आणि काही पदाधिकारी यांनी आपली चूक सुधारण्याऐवजी तक्रारदारालाच बदनाम करण्याचा घाट घातला होता. या प्रकरणात वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष वैभव मोकळ यांनी पोलीस आणि ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांसमोर घटनास्थळी जाऊन काहीच घडले नाही अशा आशयाचे फोटो सेशन केले होते. फोटो जीर्ण झाल्याने ते सन्मानाने स्टोररूममध्ये ठेवले होते असा दावा करत तक्रारदार मंतोडे यांना खोटे ठरवण्याचा प्रयत्न केला गेला. मात्र संजय मंतोडे आपल्या भूमिकेवर ठाम राहिले. त्यांनी तहसीलदार, पंचायत समितीचे बीडीओ आणि पोलीस प्रशासनाकडे उपोषणाचा इशारा दिला होता. तक्रारदाराकडे असलेले ठोस पुरावे आणि उपोषणाचा आक्रमक पवित्रा पाहून ग्रामपंचायत प्रशासनाचे अखेर धाबे दणाणले. सरपंच, ग्रामसेवक आणि जबाबदार पदाधिकारी यांनी संजय मंतोडे यांची भेट घेऊन लेखी माफीनामा सुपूर्द केला. काय लिहिले होते त्या लेखी पत्रात, तर आपण आश्वी पोलीस स्टेशनला दिलेला उपोषणाचा अर्ज मागे घ्यावा. सदर प्रकार अनावधानाने झाला असून त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, म्हणजेच माफी मागतो. यापुढे ग्रामपंचायत आपल्या सर्व सूचनांचे पालन करेल आणि अशी चूक पुन्हा होणार नाही. ग्रामपंचायतीने लेखी स्वरूपात माफी मागितल्यानंतर आणि भविष्यात असा प्रकार घडणार नाही याची गवाही दिल्यानंतर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना देऊन संजय मंतोडे यांनी आपले उपोषण मागे घेतले असून न्यूज एनएमपीने दिलेली बातमी ही पूर्णपणे सत्यावर आधारित होती हे आता या लेखी नाम्यामुळे सिद्ध झाले आहे. Bureau report, news NMP, Sangamner.
5-6 दिवसापासून शिबलापूर इथे असा एक चर्चेचा विषय झाला होता आणि तो खरा आणि बाबासाहेबांची शपथ तो एकदम खरा आणि खरा होता.
येत्या 7 तारखेला 7/1ला ग्रामपंचायतमध्ये आले असता 7 तारखेला 11 वाजता 10:30 वाजता मी ग्रामपंचायतमध्ये आलो. आम्ही मुलांनी स्वच्छता मोहीम चालू केलेली आहे ग्रामपंचायतमध्ये. त्या निमित्ताने आम्हाला डॉक्टरनी सांगितले, जे आरोग्य डॉक्टरांनी, की तिथं गाडी आलेली आहे ग्रामपंचायतमध्ये, तर ती तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या सेवेत चालू होईल नागरिकांच्या. त्याच्या संदर्भात मी ग्रामपंचायतमध्ये आलो असता तर कर्मचाऱ्यांना विनंती केली असता त्यांनी चावीने त्यांच्या हातानेच त्यांनी ते खोललं आणि ती गाडीची परिस्थिती बघायला गेलो असता तर तिथं ती गाडी एकदम धूळ खात पडलेली होती. मी त्याचा GPS मध्ये गुगलमध्ये व्हिडिओ काढला. तो व्हिडिओ काढताना असं निदर्शनात आलं की त्या साईडच्या टेबलवरती महापुरुषांचे फोटो होते. त्यात प्रामुख्याने वरती बाबासाहेबांचा फोटो होता, त्याच्यावरती हार होता आणि 6 डिसेंबरचा कार्यक्रम झाला होता ह्याच जागेवर, ह्याच पोर्चमध्ये. आणि तो त्यांनी फोटो कार्यालयात न लावता तो फोटो हारासह तो ग्रामपंचायतच्या गोडाऊनमध्ये होता. तर याचं मला खूप वाईट वाटलं. याच्याबद्दल मी तक्रार केली ग्रामपंचायतकडे, तर ते कर्मचाऱ्यांना मला फोनवरती आयुर्वेदची भाषा केली आणि उद्धटपणे त्यांनी मला हे केलं. त्याच्या विरोधात मी महापुरुषांचा अपमान सहन करा मला ती खंत होती, परंतु मी म्हणलो चला जाऊ द्या, वातावरण बिघडतं गावात, आपणच आपल्या पुरुषाची मान राखली पाहिजे, म्हणून मी तो काय त्याच्याशी मी शांतपणे घेतलं. परंतु ते ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांनी फोनवरती उद्धटाची भाषा केली. त्या निमित्ताने मी आशी पोलीस स्टेशनला 7 तारखेला लेखी अर्ज दिला. त्या अर्जामध्ये मी त्यांना विनंती केली की तुम्ही BNS 299 धार्मिक भावना दुखावणे हा ग्रामपंचायतवरती गुन्हा दाखल करा. परंतु गुन्हा न करता PI साहेबांनी गुन्हा न दाखल करता उलट त्यांनी त्यांना कसे पाठीमागे असाल हे त्यांनी त्यांचा प्रयत्न केले. सर्व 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 यंत्रणाचा दबाव टाकून शेवटी शासकीय अधिकारी हे शासकीय अधिकाऱ्याची चूक लपवत असतात. तर त्यांनी तिथं गुन्हा काय दाखल केला नाही. तर मी 4 तास तिथं ठिय्या आंदोलन केलं. मी त्यांना नम्र विनंती केली, कुठल्याही कर्मचारी, कुठल्याही पदाधिकारी, कुठल्याही प्रशासनाच्या नागरिक यांच्या गुन्हा नका करू. माझी वैयक्तिक कोणाकडे मागणी नाही, माझी ग्रामपंचायतवर त्याबद्दल झालेल्या प्रकारावर गुन्हा दाखल करा. परंतु त्यांनी न करता त्यांनी एकदम म्हणजे प्रकरण कसं दाबलं जाईल या भूमिकेने बघितलं. आणि विशेष म्हणजे आपल्याकडल्या जी ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतीकडे आपले समाजाचे लोक मोठ्या प्रमाणे पदाधिकारी आहे, कर्मचारी आहे, तर त्यांनी असं जाणून बुजून लावलं की आपल्या समाजाची घटना झालेली आहे, तोडपाणी करा, कार्यकर्त्यांना फोन केले की हे मिटून घ्या आणि काय तुला काय आमिष लागतंय का, पैसे लागतंय का, याची पण भाषा केली. मला ते खूप वाईट वाटलं. तर मी पुन्हा एकदा PI साहेबांकडे तक्रार केली असता तर त्यांना इकून तिकून राजकारणाचे फोन येऊन हे प्रकरण कसं दाबलं जाईल, माझा आवाज, बाबासाहेबांचा आवाज, संविधानाचा आवाज कसा दाबला जाईल हा त्यांनी प्रकार केला. मी ग्रामपंचायतला ज्यावेळेस PI साहेबांकडे विनंती केली असता त्यांनी दात न दिलं. मी तहसीलदार साहेब, BDO साहेब, सर्वांना मी जाहीर पत्रक काढलं व येत्या 12 तारखेला म्हणजे आज रोजी मी आमरण उपोषणाला शिबलापूर येथे संविधाना चौकामध्ये बसणार होतो आणि माझं ठरलं पण होतं. परंतु काल आमच्या गावचे ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते व इतर पण संघटनेचे कार्यकर्ते जे बाबासाहेबांना प्रेम करतात त्यांनी सगळ्यांनी विनंती केली. विशेष म्हणजे तहसीलदार साहेबांनी विनंती केली व बीडीओ साहेबांना पत्र पाठवलं की यांचं आमरण उपोषण लवकरात लवकर थांबवण्यात यावं आणि यांच्याशी यांचं काय म्हणणं आहे, यांच्या अटी काय आहे त्या मान्य करावं. तर आम्ही पहिले अट केली होती की आमची अशी अट होती की तुम्ही ग्रामपंचायतने रितसरपणे बाबासाहेबांच्या प्रतिमेचा अपमान झाला आणि हे जे एवढं प्रकरण झालं हे बाबासाहेबांसमोर तुम्ही जाहीर करा. आणि दुसरी माझी संविधानिक मागणी होती की ग्रामपंचायतने आज जे काय झालं एवढं सोशल मीडियामध्ये तर लोकांना कसं समजणार, तर त्या संविधानाच्या मागणीने मी अशी एक मागणी केली होती की ग्रामपंचायतने आम्हाला जाहीर पत्रक काढावं. हे तुमच्या समोर एक पत्र आहे, हे ग्रामपंचायतने मला पत्र दिलेलं आहे आणि विनंती केली आहे. मी तुम्हाला ते वाचून दाखवतो. प्रति संजय मंतोडे, विषय उपोषणापासून प्रवृत्ती होण्याबाबत आपणास विनंतीपूर्वक ग्रामपंचायत कार्यालय शिबलापूर, प्रति संजय मंतोडे, राहणार शिबलापूर, तालुका sangamner, जिल्हा अहिल्यानगर. विषय उपोषणापासून प्रवृत्त होण्याबाबत आपणास विनंतीपूर्वक कळवण्यात येते की आपण Ashvi police station Budruk Ashvi police station यांना उपोषणाचा अर्ज दिलेला असून सदर उपोषणापासून आपण प्रवृत्त व्हावे ही विनंती. तसेच सदर प्रकार आमच्याकडून अनधानाने व चुकीने झालेला आहे, त्याबद्दल आम्ही तुमची दिलगिरी व्यक्त करत आहोत व आपणास ह्या सूचना केलेल्या आहेत त्या सर्व सूचनाचे पालन ह्या पुढील काळात ग्रामपंचायत करेल असं सर्वांनी मला जाहीर पत्र दिलं आहे. सर्व आमच्या भीमसैनिकांना सगळ्यांना ग्रामपंचायतमध्ये बोलून व्यवस्थित त्यांनी ग्रामसेवकांनी हे पत्राचं वाचन पण केलेलं आहे. तर मग मला आता असा प्रश्न विचारायचा आहे, माझ्याकडे भरपूर पुरावे होते. त्यांनी इथं PI साहेब आले, त्यांनी पंचनामा केला. शेवटी शासकीय भाषा कशी असते हे मला चांगला अनुभव येऊ राहिला. गेल्या वेळेस वाळूचं उपोषण होतं तर आम्हाला त्यांनी उपोषण न करू म्हणून किंवा उपोषणाची तोडपाणी म्हणून शासकीय अधिकाऱ्यांचे माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे का पैसे घ्या, 5-25 हजार रुपये मिटून 5-25 लाख रुपये मिटून टाका. पण मी बाबासाहेबांच्या रक्तातला वारसदार आहे, त्यामुळं विचारांचा वारसदार आहे, त्यामुळं मी हे काही केलेलं नाही. आणि माझ्या विरोधात हे ग्रामपंचायतला मी 7 तारखेला पोलीस स्टेशनला अर्ज दिला. मग त्यांच्याकडे जे त्यांनी त्यांच्याकडे त्या ठराव होता ते म्हणत्या ग्रामपंचायतकडे की मागच्या 11व्या महिन्यामध्ये आम्ही एक ठराव केलेला आहे की महापुरुषांचे फोटो खराब झाले आणि त्याप्रमाणे आम्हाला बदलायचा अधिकार आहे. आणि त्यांनी गोडाऊनमध्ये बाबांचा फोटो ठेवला होता आणि मला त्यांना म्हणजे त्यांना इतके बालिश येते का त्यांची क्यू पण येते. अहो, तो तुम्ही जो ठराव केला तो किती दिवसाचा होता? 11व्या तारखे महिन्यातला होता आणि तो प्रकरण झालाय 7 तारखेला आणि त्याच्या आधी 6 डिसेंबरला बाबांचा कार्यक्रम केला ह्या पोर्चमध्ये आणि त्यांनी तो हरास म्हणजे किती म्हणजे त्यांच्यावर हसू येतंय, त्यांची क्यू पण येते, हरास त्यांनी तो फोटो गोडाऊन मध्ये ठेवला. शासकीय भाषा अशी आहे की एखादी गोष्ट हे झालेली आहे, खराब झाली किंवा ती याच्या झालेली आहे, मुदती संपलेली आहे, तर त्यांना GR आहे की तुम्ही ती गोष्ट कागद सफेद कापडामध्ये किंवा लाल कापडामध्ये ती व्यवस्थितरित्याने तिथे विल्हेवाट करावं लागतं. पण यांनी असं नाही करता अशा प्रकारे केलं म्हणजे सगळे चोर एकत्र होऊन हे प्रकरण कसं दाबलं जाईल. आणि विशेष म्हणजे मला एक खंत वाटते का ज्या बाबासाहेबांमुळे आज भारत देश आहे आणि त्या बाबासाहेबांमुळे आज इथं शिबलापूरमध्ये समाज मोठ्या प्रमाणावर आहे, इथं कर्मचारी मोठ्या प्रमाणावर त्याच समाजाचे आहे, पदाधिकारी त्याच समाजाचे आहे आणि त्यांना थोडं तरी चांगलं मन नाही का याच्यामुळे आपण खुर्चीवर बसलेलो आहे आणि तरी पण ते त्या बाबासाहेबांची विटंबना करते आहे. एक महिना त्या फोटोकडे कोणी लक्ष देत नाही आणि हे आमच्यावरती घाणेरडे आरोप करते. हे प्रकरण मी लावून धरलं असता मी एका वंचितचा एक कार्यकर्ता आहे, तालुका अध्यक्ष वैभव मोकळ म्हणून, मी त्यांना फोन केला. मला साहेबांचा नंबर लागतो, आंबेडकर साहेबांचा. त्यांनी काय नंबर दिला नाही. ते मला म्हटले काय प्रकरण झालं मला सांग. मी त्यांना सांगितलं, त्यांना पण खूप राग आला, त्यांच्या भावना तीव्र झाल्या. ते पोलीस स्टेशनला येतो, असं करू तसं करू, फलानं करू बिस्तानं करू. आणि नंतर मी 1-1.5 तास त्यांची वाट बघितली, ते आले नाही. मी नंतर त्यांना फोन केले, त्यांनी एक फोन उचलला नाही. पठ्ठ्या दुसऱ्या दिवशी आला आणि अक्षरशः त्यांनी जसं काय तोच न्यायमूर्ती आहे आणि त्याच्याकडूनच सगळं काय झालंय, त्यांनी अक्षरशः त्यांनी इथं आला, त्यांनी ते ग्रामपंचायतमध्ये सगळ्यांना बोलून घेतलं. राहू द्या ना 2 मिनिटं राहू द्या. ग्रामपंचायतमध्ये त्यांनी सगळ्यांना बोलून घेतलं. बरं, PI साहेब जेव्हा खुर्चीवरती बसले बाबासाहेबांच्या उपकाराने संविधानाचे, तो PI साहेब त्याची प्रत्येक भाषा मी जाहीर जाहीर बोलतो, प्रत्येक भाषा कधी कायद्याच्या बाजूने नसती, त्याची जाहीर भाषा तोडपाण्याची असते. जो अन्याय करतो त्याच्याच बाजूने ते उभे राहतात, पैसे घेऊन ते मिटवतात. हा असा आपल्या सिस्टीमचा भाग झालेला आहे. तर ते मोकळा आला तिथं, त्यांनी इथल्या ग्रामपंचायतचा सरपंच, PI सगळ्यांची बैठक झाली इथं आणि बैठकीमध्ये त्यांनी माझ्यावरती आरोप केले. आणि एक पत्रकार आहे, तो पत्रकार कधी खऱ्याच्या बातम्या लावित नाही, तो फक्त विखे थोराताकडून पॅकेज घेतो आणि त्यांच्याच बातम्या लावितो. तर इथं त्यांनी बाईट दिली, ती बाईट काल मध्ये व्हायरल केली का हा प्रकारच झालेला नाही आणि संजय मंतोडे हा खोटं बोलतोय, यांनी ते मुद्दाम त्याच्या याच्यासाठी प्रतिष्ठेसाठी त्यांनी ते व्हिडिओ व्हायरल केले. आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांपर्यंत पण ते गेले. हे त्यांनी काल बाईट दिली. अहो, ह्या लोकांनी यांनी चळवळीत त्यांचा काय संबंध आहे? अहो, यांनी बाबासाहेब विकणारे अवलाद आहे, तेव्हा माझ्या चरित्र्यावर माझ्या याच्यावर त्यांनी प्रश्नचिन्ह उभं नाही करू. वाळूमध्ये तेच होते, आणि मी अक्षय त्या उत्कर्ष रूपवते ताई यावा खासदारकीला उभ्या होत्या, आम्ही जीवाचं रान केलं, त्यांच्यासाठी पळवलं, त्यांना पण फोन केले, त्या सुद्धा फोन उचलते नाही. म्हणजे यांना बाबासाहेब फक्त डोक्यावर मिरवायलाच लागात्या आणि हे बाबासाहेब विकणारे अवलाद आहे, मी जाहीरपणे सांगतो. तर मग मला म्हणायचंय, जर मी स्टंट केला, मी या ज्या गोष्टी केल्या, मग आज ग्रामपंचायत येडी का मला पत्र द्यायला? हे माझं ते वैभव मोकळला आणि या PI आणि जे माझ्यावरती आरोप करते त्यांच्यावर माझा हा प्रश्न आहे. अरे, चारित्र्य आरोप करणं खूप सोपी गोष्ट असती, पण त्याला काहीतरी स्पष्टीकरण पाहिजे. तर येत्या काळामध्ये मी ते वैभव मोकळा असू, ते पत्रकार असू, ही ग्रामपंचायत असू, त्यांच्यावरती मी नुकसान अब्रूचा दावा लवकरात लवकर ठोकणार आहे. आणि राहिला प्रश्न आहे ग्रामपंचायतचा, हे ग्रामपंचायतीचे कर्मचारी आहे व इथला पदाधिकारी यांनी कधी शिबलापूरमध्ये माणुसकी दाखवली नाही. जे कर्मचारी आहे ते या समाजाचे गोरगरिबांचा तडतड घेतला, एकदम मुद्दा त्याची भाषा एकदम हे कधी कोणाचं काम करीत नाही. आणि इथला जो सरपंच आहे तो पण बाईट देतोय की हा प्रकार झालेला नाहीये आणि हा असे याच्यातून त्याच्यातून झाला. अहो, लोकांकडे प्रश्न, लोक गोरगरिबांच्याकडे प्रश्न मांडायला गेले, हाच सरपंच म्हणतो का मी 20-30 लाख रुपये खर्च करून सरपंच झालो आहे आणि तो मी काय लोकांचे काम करणार नाही. तिकडून तो विख्याचा PM आहे, थोराताचा PM मला फोन करतोय, आमचा सरपंच समजून घे. माझ्याकडे अक्षरशः रेकॉर्डिंग आहे. मी असे काही कोणावरती आरोप कधीच करीत नाही. मी इतक्या शांततेने संयमाने घेत असतो का चला बुवा जाऊ द्या. ह्या ग्रामसेवक आहे, हे पदाधिकारी, हा सरपंच आहे, हे जेवढे कर्मचारी आहे, यांचे इतके पुरावे माझ्याकडे भ्रष्टाचाराचे इतके पुरावे का मी येत्या काळात हे पुरावे सगळे जग जाहीर करणार आहे. कारण की यांनी इतकी मोठी चूक केलेली, एवढी चूक करून समाजामध्ये कसे डोके फुटतील, समाजामध्ये कसे गैरसमज होतील आणि हा मुलगा कसा जाणून बुजून स्टंटबाजी करतो. अरे, तुमची खेव येते मला, माझ्याकडे इतके पुरावे आहे, तरी मी थोडे आता लवकरात लवकर मी जाहीर करणार आहे. तरी मी शांततेत घेतो का तर माझ्या बापाचा प्रश्न होता, माझ्या बाबासाहेबांचा प्रश्न होता. मला समाजकार्य करायला, राजकारण करायला खूप मुद्दे आहे. मी माझ्या बाबासाहेबांची कधी अशी खालच्या पातळीची चव घालणार नाही. परंतु यांना, ह्या ग्रामसेवकाला ना इथल्या कुठल्या पदाधिकाऱ्याला आज 7वा ते 8वा दिवस झालाय, आज त्यांना बुद्धी सुचली. आज मी उपोषणाला बसणार होतो म्हणून त्यांनी आज पत्र काढले. नाही तर यांची भाषा एकदम उद्धटपणे होती. त्याच दिवशी सगळ्यांनी येऊन माफी मागितली असती बाबासाहेब, माझा काही संबंध नाही, मी कोणी नाही. त्यांनी बाबांची मागितली अशी विषय संपला होता. मी त्यांना त्यावेळेस म्हटलं होतं एक पत्र काढा, परंतु हा प्रकार घडलेलाच नाही. हा प्रकार कसा कसा हाणून मारता येईल, कसं समाजामध्ये वाद घेता येईल. म्हणजे मला अक्षरशः एक वाईट वाटतंय का मी ज्यावेळेस बाबासाहेबांचा प्रश्न उभारला तर जे चळवळीतले सिनियर लोक आहे, ज्यांना आम्ही म्हणतो का हे खरोखर बाबासाहेबांचे चळवळीतले लोक आहे, अहो हे सुद्धा बाबासाहेब विकणारे अवलाद आहे. आज आमच्यासारखे पोरं शिबलापूरमध्ये फक्त आणि फक्त एक वर्षामध्ये, एक वर्ष पण नाही आलं, एक वर्षामध्ये 25 वर्षाचा प्रश्न होता. 2 लाख रुपये एका कार्यकर्त्याने गेले होते का त्याला गावाला, तिने ते वट्टा बांधला होता फक्त. असे एका पण काही कितून माग सदस्य झाले, सरपंच झाले, बाबासाहेबांच्या समाजासाठी यांनी काही काम नाही केलं. अरे रात्रंदिवस मी आणि माझे सहकारी जे बाबासाहेबांना प्रेम करते, लहान लहान मुलं त्यांच्या धम्मदानातून, त्यांच्या पैशातून ही चळवळ उभी राहिलेली आहे, त्यांच्या कष्टातून. याला लाज वाटती नाही. जर ती उत्कर्षाताई असू किंवा ते मोकळा असू किंवा कोणी असू, माझ्या गावातले असू किंवा जे बाबासाहेबांचं नाव घेत आहे, ती बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया जे आहे, जे चळवळीतले कार्यकर्ते, अहो तुमचं योगदान सांगा बाबासाहेब. जर तुम्ही आमच्या मागे लेकरांच्या मागे उभे राहीना आज, तर तुमचा आम्ही काय आदर्श घ्यायचा? म्हणजे अन्यायचं जे करतो त्याच्याच बाजून तुम्ही उभे राहते आणि तोडपाणी करत्या आणि बाबासाहेब विकून टाकी द्या, तेव्हा तुमचा अधिकार नाही बाबासाहेबांचं नाव घ्यायचं. मला एक म्हणायचं गावाला, अहो जर एखाद्या म्हणजे उद्या एखाद्या गोरगरीब लेकरा, एखाद्या महिलावरती, एखाद्या मुलीवरती अंधारामध्ये बलात्कार झाला दलिताच्या, तर आपला समाज म्हणणारे अवलाद आहे का कुठं चौकात झालाय, कोणी बघितलंय तर तोडपाणी कर, पैसे घे, मिटून टाक. इतके घाणेरडे विचार आपल्या समाजाच्या लोकांचे आहे. आणि आपला समाज जसं बाबासाहेबांना त्रास दिला आपल्या समाजाने, आपला समाज बाबासाहेबांच्या कधी पाठीशी उभा नाही राहिला, त्याचप्रमाणे आम्हाला काल अनुभव आला का आपला समाज आपल्या बाजूने उभा राहिला नाही का, तर प्रत्येकाचं म्हणणं होतं तोडपाणी करा, मिटून घ्या, काय पैसे लागतील ते घ्या, एकही उभा नाही राहिला. बरं मी काय म्हणतो, माझ्यासाठी नका उभं राहू, बाबासाहेबांसाठी तर राहा. काय होतं बघूया ना, काय होईल, फार तर फार गुन्हा दाखल होईल, पोलीस स्टेशन मध्ये तुम्हाला अटक केले जाईल. अरे पण मरताना ताव देऊन मिशावरती मारावा का मी बाबासाहेबांचा रक्त आहे म्हणून. आणि इतके एक नालायक लोक आहे, तेव्हा आम्ही जर उगवते मुलं आहोत, उगवते बाबासाहेबांच्या चळवळीसाठी काम करत आहोत, आणि जर आमच्या पाठीमागे समाज उभा नाही राहत आणि जे बाबासाहेबांचं नाव घेऊन बाबासाहेबांची विकणारी अवलाद आहे, तर येत्या काळात मला त्यांना सांगणे का आम्ही मुलांनी एवढं काम केलं शिबलापूरमध्ये, फुलना फुलाची पाकळी चालू आहे. हे 14 एप्रिलला जयंती, तर आम्ही 4 महिने आधी जयंतीला लागलो आहे. त्या जयंतीमध्ये सगळे सामाजिक गोष्टी जपल्या आहे, कीर्तन ठेवलेलं आहे, रक्तदान आहे, आरोग्यदान आहे. असं माझ्या मते महाराष्ट्रामध्ये असं पहिलं गाव असेल का 4 महिन्यापूर्वी मुलांच्या पैशातून, मुलांच्या कष्टातून जयंती चालत करीत आहे. आणि जे बाबासाहेबांचे नाव घेते ना, जे चळवळीतले, त्यांना म्हणा तुम्ही केव्हा बाबासाहेबांसाठी तळमळीने काम केले एकदा तरी दाखवून पहा. उलट तुम्ही समाज विकणारे आमच्यासारख्या पोरांचे बदनामी करतात. अहो आयुष्यामध्ये काही नसलं तरी चालेल, 1 रुपया नसू द्या, पण मरताना बाबासाहेबांचा स्वाभिमान कधी विकणार नाही आणि चारित्र्यावरती कधी कोणी डाग टाकला तर ते कधी सहन केलेलं नाही जाईल. आणि त्यांनी सांगितलंय की हे मुलं मुद्दाम करते, पैशामुळे करते आणि यांची स्टंटबाजीमुळे करते. मग आता मला त्यांना उत्तर द्यायचे, हा कागद आहे, हा कागद काय बोलतो मग याच्यावर, मग तुम्ही आहे का बाबासाहेबांची अवलाद? हा माझा त्यांना प्रश्न आहे. मग जर ग्रामपंचायत एवढी स्वच्छ आहे, ग्रामपंचायत एवढी चांगली आहे, मग कायला त्यांनी झक मारायला हा कागद दिलाय का? ही ग्रामपंचायत कोणाच्या बापाची आहे काय? जो सरपंच असो, जो पदाधिकारी असो, जे कर्मचारी असो, हे जर लोकांशी गोरगरिबांशी चांगले बोलत नाही, ही सरकारी मालमत्ता आहे, ही बाबासाहेबांची मालमत्ता आहे, ही संविधानाची मालमत्ता आहे, कोणा एकाची मालमत्ता नाही. तरी पण हे असं न करता हे इतकी दहशतीमध्ये चालतंय. इथं पूर्णपणे नळाचे जरी भांडणं असले आणि जर जाती जातीचे भांडणं असले समाजात, ही सिस्टीम पूर्णपणे विखे आणि थोरात आणि यांचे पीए हे चालवतात. हे कधी गोरगरिबाचा न्याय देत नाही. तर येत्या काळात माझं त्यांना सांगणं आहे का ज्या ज्या वेळेस शिबलापूर अन्याय होईल, ज्या ज्या वेळेस समाजावरती अन्याय होईल, ज्या ज्या वेळेस असे काही दुःखाचे प्रसंग येतील, त्यावेळेस आम्ही व मी व माझे सहकारी सगळे जीवाला जीव देऊन उभं राहू. आणि येत्या काळात बाबांचं नाव कधी खराब होणार नाही. बाबासाहेब फक्त जयंतीला नाचायचे नसतात आणि 6 डिसेंबरला रडायचे नसतात, तर बाबासाहेब क्षणा क्षणाला जगायचे असतात. आणि हा जो भाग आहे या सिस्टीमचा, तर यांना पण जाणीव करून द्यायची असती का आज तुम्ही ज्या खुर्चीवर बसेले, तुम्ही ज्या प्रशासनाच्या खुर्चीवर बसेले, ते फक्त आणि फक्त आमच्या बापामुळं, सगळ्या भारताच्या बापामुळं, ते फक्त बाबासाहेबांमुळे बसेले. तर त्यांचे उपकार विसरायचं काम नाही. आणि येत्या काळात मी शांततेत घेतलंय का तर माझ्या महापुरुषांचा जेवढं शांततेत होईल तेवढं चांगलं असतं, इतर समाजाला त्रास नको. नाही तर त्याच दिवशी मी रस्ता रोको केला असता माझ्या पद्धतीने, मी माझा जसा स्वभाव आहे तसं न करता मी शांततेत घेतलं, कारण संयमाने घेतलं, कारण विषय बाबासाहेबांचा आहे. तर माझं येत्या काळात त्यांना सांगणं आहे की परत जर बाबासाहेबांची चूक जर तुम्ही केली जाणून बुजून जातीवादी लोकांनी आणि या ग्रामपंचायतनी, या प्रशासनाने आणि ज्याला कोणाला राजकारण करायचे त्यांनी जर बाबासाहेबांना जर धरून राजकारण केलं, त्यांचे जर विटंबना करायची प्रश्न हे केलं तर येत्या काळात जसं दहशत आहे तसं उत्तर देऊ. आणि येत्या काळामध्ये आम्ही व आमचे सहकारी जे मोहीम चालू आहे गावामध्ये, स्वच्छता मोहीम असो, बाबासाहेबांची चळवळ असो, बाबासाहेबांसाठी आम्ही जीव द्यायला पण तयार आहे. गावामध्ये बाबासाहेबांची चळवळ जे कोण्या जे आहे ना नेते मंडळी, विकणारी लोक चळवळीतले, यांच्या आता आम्ही तर असं ठरवलं, आता आम्ही कुठल्याच संस्थेत काम नाही करणार, कुठल्याच राजकीय पक्षात काम नाही करणार. आम्हाला ती वंचित नको, विखे नको, थोरात नको, कोणीच नको. आम्ही आमच्या गावामध्ये आम्ही आमच्या स्वाभिमानाने लढणार आणि आमच्या गावाला जेवढा आमच्याकडून न्याय देता येईल तेवढा आम्ही न्याय द्यायचा प्रयत्न करू. बोलण्यासारखं खूप आहे, इथून पुढे पण आम्हीच मांडत राहू. पण एकच वाईट वाटतंय का आज जो प्रकार घडलाय तो ची कुठेही खंत नाही, त्याची कुठेही काही नाही आज 4-5 दिवसापासून. आणि समाजाने समाजाच्या कसं कसं डोके फोडतील किंवा समाजामध्ये कसे गैरसमज. अहो, या बाबासाहेबांचं नाव घेऊन विकणाऱ्या अवलादींना मला सांगणे, अरे पोलीस स्टेशनला माझी आई आली स्वतःची, ती रडत होती, ती पाया पडली का भाऊ हे आपल्याला केस नको, हे भांगडी नको, हे विखे थोरात नको, या राजकारणावर आपल्याला संपून टाकतील लोक. मी म्हटलं आई तुम्ही जरी मला जन्म दिला आई वडिलांनी, पण मला श्वास घ्यायचा अधिकार, इथं उभं राहायचा अधिकार माझ्या बापाने दिला आहे, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि त्या बापाच्या उपकाराने माझ्याकडून जेवढी परत फेड होईल, फुलना फुलाची पाकळी मी करीत राहील. मरण तर आज येणार आहे, मरण तर उद्या येणार आहे, पण मरताना इतिहास घडवीन आणि बाबासाहेबांना न्याय देईन. या प्रकारे मी तिथं माझी भावना मांडली. आज माझ्या घरात इतकं वातावरण टाईट आहे, गावामध्ये वातावरण टाईट आहे, आज समाजामध्ये एवढं वातावरण टाईट आहे. आणि ते वैभव त्या राजेश गायकवाडनी, त्या पत्रकारांनी काल अशी चुकीची बाईट दिली का ह्या मुलांनी केलं, ह्याच्या स्टंटबाजीमुळे केलं, ह्या मुलांनी केलं, हा प्रकार घडलेला नाही, हा प्रकार खोटा आहे. अरे जर तुम्हाला जनाची नाही तर मनाची लाज असू द्या ना. जर तुम्ही बाबासाहेबांना बाप समजते ना, मग हे काय उत्तर आहे? हे वाचा, तुम्हाला व्हॉट्सअपला टाकतो, सगळ्यांना टाकतो, हे वाचा. ग्रामपंचायतनी माफी मागितली आहे, म्हणजे ग्रामपंचायत एवढी क्लिअर आहे, मी आज चुकीचं काम केलंय, मग तुम्ही माफी का मागताय? अरे एवढी पण अक्कल नाही का तुम्हाला? म्हणजे तुम्हाला राजकारण करायचं तर फार तुम्ही एखाद्याच्या टाळूवरच तुम्हाला पैसे लागत, एखाद्या मैतीतले पैसे उचलणारे तुम्ही अवलाद, आणि तुम्ही मला काय सांगा त्या बाबासाहेब? अरे आम्ही जरी शिकलो नसलो ना आणि जरी गरीब असलो ना, फाटके फुटके असलो तर आम्ही स्वाभिमानी आहे तुमच्या आणि इकाव नाही. आणि आजपर्यंत तुम्ही बाबासाहेब विकलेलेच आहे. हा माझा तुम्हाला जाहीर आरोप आहे तुमच्यावर. एवढे बोलून मी थांबतो. जय भीम, जय संविधान.